गाइस, हम जा रहे हैं सुनसान सुनसान एरिया में.
काय माहिती, मराठीत बोल ना मँडी.
काय मंदिर आणि परिसरात फोटो व्हिडिओ क्षेत्र मला याचे
काहीतरी विषय फुल इकडं रेड बीड लायक लिहिलेलं आहे, रक्त व्यक्त लिहिलं आहे का काय, मंदिर आणि परिसर काहीतरी लिहिलेलं आहे, काय माहिती. झाडं बिडं पडलेले, बेकार दिसतंय विषय.
गाईस, हे इकडे
तुम्हाला वाटत नाही का जरा भयानक आहे?
गाईज, काहीतरी होऊ शकतो, नीट बघा.
ब्लॉग नक्की बघा,
यार मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा है.
आम्ही जर जिथे राहिलो तर आम्ही ब्लॉग टाकणार,
नाही राहिले तरी पण तुम्ही अख्खा ब्लॉग बघा, तुम्हाला काहीतरी दिसलं तर दिसलं व्हिडिओमध्ये. मग
नाहीतर आमची हातात आली तरी आम्ही इथे व्हिडिओ चालूच ठेवणार.
झाडं बिडं हालायला लागले ते, आम्ही आल्यामुळे हलते ते का आधीपासूनच हलते ते काय माहिती.
ये है पहला ही बंगला, इधर से ही भागना पड़ेगा फिर से, ऐसा लग रहा है.
बंगला बंगला बघू बघून घ्या जरा, बघू शकता तुम्ही कसा विषय आहे बंगल्यामध्ये. वाऱ्याचा पण आवाज येतोय हॉरर एकदम.
प्रेम बोध.
हो नो,
गाडी आतमध्ये आली असती तर चांगली गोष्ट होती.
बघा झाड बघून घ्या,
नाही, आतमध्ये काहीतरी गेम चालू आहे.
बघा बघा बघा, बंगला बी बेकार दिसतोय. सायकल पण हो नो ये कोणतरी बसलंय तिथं. काहीच पहिला टर्न आलाय आमचा, कोणतरी बसलेलं दिसतंय आम्हाला.
गाइस, कुछ तो है, कोई तो बैठा है शायद से.
कोई तो बैठा है. ये देखो पायऱ्या देखो इधर, बेकार है पायऱ्या भी. और उधर भी एक फोटो काढने को चांगला दिस रहा है. व्हिडिओ चालू आहे बाबा, बाबांच्या तिकडे नाही काढशी जरा थांबा गाईच.
चालू आहे का म्हणजे?
A few moments later.
गुपचूप व्हिडिओ काढतोय गाईच. पोरांनो बहिणींनो, नको बहिणी नको, आपलंच मंदिर आहे हे, आपलं म्हणजे विठ्ठलाचं आहे आपल्या. दोघं गणपती बाप्पा.
क्वालिटी.
बाबा बाबी बसले ते परमिशन नाही तरी गपचूप दाखवतोय मी. बेकार. तुम्ही पण गपचूप बघून घ्या. काय काय विषय इथं. ते बाबा. हे काय क्वालिटी मंदिर अजूनपर्यंत हायलाईटमध्ये नाही आहे. त्याला काहीतरी विषय इथं दिसतोय मला तरी पण त्याला छोटासा कॅप भेटू नंतर बाहेर.
हे मंदिर आहे, एवढं क्वालिटी मंदिर लपून ठेवलं यांनी, काय माहिती कसं काय. बाबा म्हणला तर आम्हाला व्हिडिओच काढू नका, काढली आम्ही व्हिडिओ कशी तरी.
देखो गाइस कैसा है.
काहीतरी विषय वाटतोय मला मंदिरात.
मंदिरात नाही काय विषय,
हाडबीड पण पडलेला आहे बेकार. एवढं भारी मंदिर आहे, लपून ठेवलं यांनी.
मंदिर चांगलं आहे पण आतमध्ये दिवा बिवाची हे नाही, प्रसाद नाही, काही नाही. हे बघा
एवढं सुंदर ठिकाण आहे पण थोडंसं हॉरर आहे.
खाली येऊन बघा, झूम करून झूम.
माणसं इथं पांडुरंगच आहे वाटतं काहीतरी. थोडंसं समजून घ्या कॅमेरा बरोबर, जाऊ दे.
हे देखो गाइस ऐसा माहौल है. तुरा तेरा क्या म्हणना है?
क्या म्हणणं नाही विषय,
ए बोल ना अभी.
काहीतरी वाटतंय विषय मला. एवढं भारी मंदिर आहे तरी गपचूप मी सगळ्यांना दाखवलं एक बरंच काय काय गपचूप दाखवलंय मी.
हे बघा बॅक साईडला हे रस्ता पण बघा इकडचा कसा आहे.
हा बंगला पण बेकार दिसतोय. त्या बंगल्याची खुर्ची ती मागाशी दाखवली तुम्हाला मी, ती बी बेकार दिसते.
हां, कोणतरी असं वाटतं की एडीबाई बसते इथं.
बघा इथं तो बाबा बसला होता,
कसा बसलेला? हां, फोटो फोटो.
तसं चांगलं दिसतोय मी
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
हॉरर सीन मध्ये पण.
<laughs> चलो गाइस, ऐसे बाइक करते हैं अभी आगे का.
हा एक बंगला, एक बंगल्याची झलक दाखवतो तुम्हाला एक, थांबा जरा.
हा व्ह्यू बघा जरा कसं वाटतंय, बघण्यासारख्या लायकीचं आहे. खूप भारी वाटतंय ना व्ह्यू.
खूप भारी.
अशा क्लायमेटमध्ये आम्ही आलोय. ही जर रात्रीची वेळ असती तर आमची आता फाटून चार झाली असती.
ये रे जरा इकडे बघू. विषय
आता आम्ही खाली चाललोय. वा,
सिक्रेट धबधबा.
काळा आहे ते.
ये मागाशी दाखवतो तुम्हाला, काय दाखवतो.
रस्ता आहे.
इथे कोणीतरी लायला मजनू कांड केलेला आहे.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं।
हे बघा, काहीतरी
बघा तुम्ही काय नाव आहे, तुम्ही कमेंट मध्ये सांगा आम्हाला. हे पण बघा, हे पण बघा,
सार्थक असं काहीतरी नाव दिसतंय आम्हाला.
हम मालूम है तेरे बाप को मत।
हे पण बघा, काहीतरी लिहिलेलं आहे बदाम बिदाम काढून.
हे बघा, हे बघा,
आजकालची पिढी गलिच्छ तेव्हा ठिकाणी येऊन अशी कांड करतात.
हे बघा, इकडं पण रस्ता आहे, इकडं पण जरा राहण्याची सोय.
मैदान मोकळे, बघणारा तोड आहे एकदम, तोडच नाही. सॉरी,
या परिसरात चैतन्य, या परिसराचे चैतन्य.
चैतन्य, या परिसराचे चैतन्य हे आहे कोणाचं नक्की मला नाही माहिती.
हे बघा, इकडं पण बंगले आहेत. मग आम्ही आता सध्या इकडे जाणार नाही आहे, कारण कॅमेरा जर आम्ही दाखवलं त्यांना तर जप्त करण्यात येईल, तुम्हाला व्हिडिओ पण भेटणार नाही.
ते पण <laughs> तरी गपचूप बरंच काय काय स्कॅम दाखवलाय.
चला, आम्ही याच प्रकारे हे इथं मंदिर समोर
काय विषय नाही, क्वालिटी दिसते.
आणि हा व्ह्यू बघा, एन्जॉय करा. व्ह्यू बघा हा.
आमच्या पोराला सध्या प्रेमाचा येड झालेला आहे.
प्रेम प्रेम नाही.
प्रेम हे माझं काही नाही आहे, माझ्या नावाचं काही नाही इथे.
इथे असलेलं आहे माझा बघायचं का इथे रस्त्याने पण एस पी चर्चा चालू आहे.
स्कॅम. चला आता याच प्रकारे आता आई हे बघा काय लिहिलंय, पुलावर गर्दी करू नका. मग माणूसच नाही तर गर्दी कुठून होणार?
वाव, इथे खूप गर्दी आहे. लाईनीत चला, लाईनीत चले, लाईनीत चल बाबा.
हे बघा. हां चला, एक दोन तीन, वन टू.
वन टू. अरे इथे तर सगळी आली ना, मला वाटतं ब्रिजच खाली जाईल. चला आता आम्ही आमच्या जवळ एवढं भारी ठिकाण आम्ही पहिल्यांदा बघतोय. पहिले पण आम्ही खूप सारे ठिकाण. हे बघा.
त्याची तो दोन हजारची बुटं दाखवतोय सस्तीवाली. चला आता लास्ट बंगल्याची झलक आता आमचे दुसरे महारथी दाखवणार आहेत. बघा तुम्ही, हे घ्या.
कपडे पण घेऊन याचा विचार करू नका, इथं लय मारतील.
कारण खिडक्या बिडक्या तुटलेल्या आहेत.
तुटलेलं आहे, बघू शकता. ये.
आवाज येतोय का? ऐकलं का तुम्ही आवाज? होय. खरंच आवाज आला मला. कसलं काहीतरी राहते वाटतात.
लॉक आहे त्याला. त्याला तू लॉक बघितला नाही का?
लॉक तरी आतमध्ये आवाज आला. व्हिडिओ मध्ये बघू आपण आवाज येतोय का नाही नंतर.
आतमध्ये खिडक्या पण तुटलेल्या आहेत.
पण बाई सांगा तुम्ही आता मला आवाज येतोय का नाही?
काहीच आता तुम्ही बघितलं आहे, याचा काहीतरी विषय आहे. लाईक करा, फॉलो करा और सबस्क्राईब करा आणि नहीं नहीं, और और शेअर करो, जितने शेअर करो, जल्दी जल्दी शेअर करो.
और ये ब्लॉग यही समाप्त होते हुए. नाही हा गेट बघून जावं जात नाही.
यही अभी ब्लॉग समाप्त होने वाला है.
हे क्वालिटी व्ह्यू वाला गेट मग झालेला. आता काय वाटत नाही, ऊन आले त्यामुळे जरा बरा वाटतंय.
मगापासून आम्ही फोटो काढायला गेलो तेव्हा ऊन आलं, आता ऊन आलं जलन हो रही है.
हे गदारी करे बे, निसर्ग आमच्यावर गदारी करतोय.
गद्दार केली, आता वाचणारच नाही मला काय
हा.
गाईस. इस प्रकारे यही ब्लॉग.
इधर खतम होते, बाय.